तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News. अकोट रोड शहापुरा येथील शहाणू नदीच्या पुलावर स्ट्रीट लाईटच्या केबलचा शॉक लागून एका गायीचा मृत्यू झाला. ही घटना आज सकाळी उघडकीस आली. मृत गायी ही शेख इरफान शेख मोहम्मद, राहणार अजितपुरा याची असून त्यांनी त्यांच्या मालकीची जनावरे चारण्यासाठी अकोट रस्त्याने नेली असताना सायंकाळी परत येताना स्ट्रीट लाईटचा केबल पुलाखाली रस्त्याच्या आतमधून खुला असल्यानं गायीचा स्पर्श स्ट्रीट लाईटच्या खांबाला झाला आणि त्या गायीचा जागीच मृत्यू झाला. मृतक गाय ही गाभण असल्याने पशुमालकाचे 35,000 रुपयांचे नुकसान झाले असून ती नुकसान भरपाई महावितरण कंपनी व नगर परिषदेने द्यावी अशी मागणी पशुमालक शेख इरफान यांनी केली आहे. सदर स्ट्रीट लाईटची जबाबदारी ही राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे आहे. त्यांनी आमच्याकडे ती जबाबदारी अजूनपर्यंत दिली नाही असे म्हणून नगर परिषद अधिकारी यांनी जबाबदारी झटकली आहे. मात्र शहरातील स्ट्रीट लाईटचे वीज बिल नगर परिषद अदा करीत असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली. एकीकडे नगर परिषद स्ट्रीट लाईटचे बिल अदा करते तर दुसरीकडे राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे आमच्याकडे जबाबदारी दिली नाही असे म्हणते. त्यामुळे नगर परिषदेकडे जबाबदारी कशाची हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पशुमालकाने याबाबत पोलीस स्टेशन अंजनगाव येथे तक्रार दाखल केली असता पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केला. जावेद शाह, Anjangaon Surji News.
Sheikh Irfan Sheikh Mohammad.
कहाँ रहते?
अजीजपुरे पर. मैं उधर से गाय और भैंसा चराते लाया उधर से आकोट रोड से, तो उधर से आने में ये इधर इधर गाय पलटी तो इसको छाट से गिर के मर गई है. करंट लगा उसको. ये पूरे पुल में और इसमें करंट था, पूरे इसमें उन्होंने करंट था पूरा. तो 9 बजे रात को उन्होंने आके तो करंट का सप्लाई इतना आधा बंद करे रात में आके. नहीं, पाली पाली हुई गाय है मेरी घर की, मैं चरा के ला रहा था सोता उसको. जन्ने वाली गाय थी. हाँ, गाभन गाय थी. करंट लगने से जगहों पर मौत हो गई उसकी. ये करंट लगने में अगर कोई इंसान अगर मर जाता तो इसका जवाबदार कौन रहता?
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या Anjangaon Surji चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.